नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या घरगुती रेसिपी मराठीमध्ये, जिथे आपल्याला घरगुती पद्धतीच्या सर्व रेसिपीज पाहायला मिळतील. आजची आपली रेसिपी आहे मेथीचे पराठे. खूपच वेगळ्या पद्धतीचे आणि खूपच खुसखुशीत अशी चवीला आपली छान अशी मेथीचे पराठे आपण आज बनवलेले आहेत. तर कसे बनवले पाहूया. मेथीची पानं आपण आधी चिरून घेत, नंतर आपण आधी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचभर आलं आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. मुलांना बनवत असाल तर मिरच्या नाही टाकल्या तरीसुद्धा चालेल. आलं आणि लसणाची फक्त पेस्ट करून घेतली तरीसुद्धा चालेल. आता मी मिरच्या मोडून घेते आणि ह्या आलं आहे ते पण थोडंसं बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे छान असं वाटलं जाईल. आणि याची मी पेस्ट बनवते, त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. बिन पाणी घालता आपण याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता याची पेस्ट केल्यानंतर आपण तव्यामध्ये 1 चमच्याभर तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये ही पेस्ट आपण घालून घेतलेली आहे. ही चांगली ना थोडीशी परतवून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे काय होईल की मिरची घातल्यामुळे आपल्याला पोटही बिघडणार नाही आणि चवीला खूप टेस्ट भारी येते तेलामध्ये परतल्यानंतर. तर आता थोडंसं परतून झाल्यानंतर आपण आता यामध्ये ना आपली जी मेथी चिरून घेतली होती ती मेथी घालून घ्यायची आहे. मेथी घातल्यानंतर अजिबात पाणी घालायचं नाही, असंच तेलामध्ये वाफेवर आपण याला छान असं शिजू द्यायचं आहे आणि इतर काही घालायचं नाही आहे. आता यामध्ये आपण असंच या मसाल्यामध्ये छान अशी आपली मेथी शिजू द्यायची आहे आणि फक्त सतत हलवत राहायचं, म्हणजे खाली करपणार नाही आपली मेथी आणि छान असं त्यातलं पाणी आटेपर्यंत आपण शिजवून घ्यायची. आता आपण ना पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे. मेथी आपली थंड होण्यासाठी ठेवली आपण बाजूला. आता मी गव्हाचं पीठ घेतले, एक मोठी वाटी गव्हाचं पीठ आणि छोटे 4 चमचे बेसन घेतलेले आहे. त्यामध्ये हळद घालायची आणि थोडंसं जिरे पावडर घातली आहे, 1 चमचा धने पावडर घातली आहे आणि ओवा महत्त्वाचा घालायचा नेहमी, कारण पोट अजिबात बिघडणार नाही. ओवा घालायचा, 1 चमच्याभर ओवा घेतला आणि तो मी हातावर क्रश करून घातला आहे. मीठ घालायचं चवीनुसार आणि आपण जी मेथी थंड होण्यासाठी ठेवली होती भाजी मेथीची बनवलेली ती, तर ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता आपण काय करायचं आहे की यामध्येच आपण ही मळून घ्यायचं आहे छान असं. तर पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, लगेच पाणी घालायचं नाही आहे. तर ही जी मेथी घातली आपण ती पूर्ण पिठाला लागली पाहिजे, असं आधी पूर्ण पीठ आपण चोळून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला चोळून घेतल्यानंतरच मग आपण यामध्ये ना काय करायचं, 2 चमचे तूप घालायचं. तुपामुळे खूप छान असे खुसखुशीत लागतात आपले पराठे. आणि आता थोडं थोडं पाणी घेत आपण छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट पण मळायचं नाही, जास्त पातळ मळायचं नाही. जे आपण चपातीसाठी मळतो ना कणिक, त्याप्रमाणे आपण बनवायचं आहे पिठाचा गोळा. आणि त्यानंतर वरून 1 चमच्यावर तूप घालायचं, पूर्ण पिठाला आपण तूप लावायचं छान असं आणि मग झाकून ठेवायचं आहे. 10-15 मिनटं जरी तुम्ही रेस्टसाठी ठेवलं ना तरीसुद्धा चालेल आणि लगेच जरी करायला घेतले ना पीठ मळले की तरीसुद्धा चालेल, काहीच फरक पडणार नाही त्याच्यामध्ये, कारण छान अशी मळणी पण झाली आपली. आणि आता बघा 10-15 मिनटं मी ठेवलं होतं रेस्टसाठी. आता आपण याचे गोळे करून घेऊया, म्हणजे पटापट आपल्याला लाटता येतील. एकदम सगळे पराठे लाटून नंतर तुम्ही भाजून घेतले तरीसुद्धा चालतात किंवा एक एक लाटत भाजले तरीसुद्धा चालेल, पण मी सगळे गोळे करून घेते आणि सगळे लाटून घेणार आणि नंतर मग एकदम छान असे भाजता येतात, म्हणजे पटापट आपल्याला वाढता येतं. आता आपण गोळे करून घेतलेले आणि एकदम पातळ लाटायचे पराठा, अजिबात जाड ठेवायचा नाही. जाड पराठा जर तुम्ही ठेवला तर एकदम मऊ पडतो आणि खाताना घास लागतात मुलांना पण. तर त्यामुळे काय करायचं, एकदम पातळ लाटायचा म्हणजे तो छान असा खुसखुशीत होतो. याच्यावर तूप किंवा सॉस वगैरे काहीही लावून जरी तुम्हाला मुलांना दिलं ना तर पटकन 5 मिनिटात मुलं संपवतील असा पराठा आहे आपला. तर छान असा मी पातळ लाटून घेते बघा. एकदम पातळ लाटल्यावरच तो एकदम खुसखुशीत होणार असतो पराठा. आणि मस्त असा आपला पराठा रेडी झालेला आहे. आपण आता त्याला भाजून घेऊया. छान असं ना खाली तूप लावायचे आणि नंतर यामध्ये पराठा घातलेला आहे आपण आणि दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आणि उलटण्याने पण दाबून दाबून आपण थोडासा भाजून घ्यायचा, म्हणजे छान असा तो भाजला जातो. आता आपण बघा पराठा भाजून घेतोय. तर तुम्ही जर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब पहिल्यांदा करून ठेवा, कारण छान छान रेसिपीज तुम्हाला डेली बघायला मिळतील आणि घरगुती पद्धतीच्या आपल्या रेसिपीज असतात, त्यामुळे अजिबात काहीच हे नाही आहे, कारण घरी बनवलेला पदार्थ कधीही चांगला. त्यामुळे सगळ्या माझ्या रेसिपीज घरगुती पद्धतीच्याच बनवलेल्या असतात, त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. मस्त असे आपले मेथीचे पराठेसुद्धा रेडी झालेले आहेत. आता मस्त असा आपला पराठा रेडी झालेला आहे. मुलांना तुम्ही याच्यावर सॉस लावून किंवा नुसतं तूप लावून जरी दिला रोल करून खायला तरी मुलं संपवतील. आणि गरम गरम पराठे पटापट केले की मुलांना वाढले ना की पटकन संपवतात. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा.